नमस्कार मित्रांनो, शेतीसाठी पाणी हा अतिमहत्त्वाचा घटक आहे आणि उन्हाळ्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना पाण्याचा प्रॉब्लेम हा येत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही नवीन विहीर खोदण्याचा विचार करत असणार किंवा जुन्या विहिरीला दुरुस्त करण्याचा विचार करत असणार किंवा विहिरीमध्ये आडवी बोरिंग करण्याचा विचार करत असणार तर तुमच्यासाठी मी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आज घेऊन आलो आहे. बिरसा मुंडा कृषी योजनेअंतर्गत नवीन विहिरीसाठी 2.5 लाख रुपये अनुदान सरकारकडून दिले जाते. तसेच जुन्या विहिरीची दुरुस्ती करायची असेल तर त्यासाठी 50,000 रुपये अनुदान सरकारकडून दिले जाते आणि जर का तुम्हाला विहिरीमध्ये आडवी बोरिंग करायची असेल तर त्यासाठी 20,000 रुपये सरकारकडून अनुदान दिले जाते. जर तुम्हाला सुद्धा पाण्याचा प्रॉब्लेम येत असेल आणि जर का तुम्ही नवीन विहीर खोदण्याचा विचार करत असणार किंवा जुन्या विहिरीची दुरुस्ती करण्याचा विचार करत असणार किंवा तुम्हाला जर नवीन बोरवेल घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आता जर का तुम्हाला या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी पात्रता कोणती आहे, त्याच्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात आणि त्याच्यासाठी अर्ज कुठे करायचा आहे या संबंधित सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा, कारण की खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. योजनेचं नाव आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आणि विभागाचे नाव आहे कृषी विभाग. जमिनीतील ओलावा टिकून ठेवण्याच्या दृष्टिकोनातून तसेच सिंचनाची शाश्वत सुविधा उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढविण्यासाठी तसेच बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ही आदिवासी शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविण्यात येत आहे. तर या योजनेअंतर्गत नवीन विहिरीसाठी 2.5 लाख रुपये, जुनी विहीर दुरुस्त करण्यासाठी 50,000 रुपये तसेच इनवेल बोरिंगसाठी 20,000 रुपये अनुदान इथे देण्यात येत आहे. तर या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर यासाठी कोणकोणती पात्रता आहे ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तर यासाठी तुम्हाला लाभार्थी अनुसूचित जमाती प्रवर्गातील असणे बंधनकारक आहे. लाभार्थ्याने जातीचा वैध दाखला सादर करणे बंधनकारक आहे. जमिनीच्या सातबारा व 8चा उतारा सादर करणे देखील बंधनकारक आहे. तर लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये 1.5 लाखाच्या आत असणे इथे बंधनकारक आहे. आता उत्पन्नाचा दाखल सादर करणे सुद्धा इथे बंधनकारक आहे. आता लाभार्थ्याची जमीन धारणा 0.20 हेक्टर ते 6 हेक्टरपर्यंत असणे बंधनकारक आहे आणि जर का तुम्हाला नवीन विहिरीसाठी किमान 0.40 हेक्टर असणे सुद्धा बंधनकारक आहे. आता एकदा संबंधित योजनेचा पूर्ण लाभ घेतल्यास पुढील 5 वर्ष त्याच लाभार्थ्यास किंवा कुटुंबास या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत ती सुद्धा आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. जर तुम्हाला नवीन विहीर करायची असेल आणि त्यासाठी जर तुम्हाला अनुदान पाहिजे असेल तर तुमच्याकडे जातीचा वैध दाखला असणे आवश्यक आहे, सातबारा व 8चा उतारा असणे आवश्यक आहे, उत्पन्नाचा दाखला तसेच लाभार्थ्याचे प्रतिज्ञापत्र, अपंग असल्यास अपंगत्वाचे प्रमाणपत्र तसेच तलाठी यांच्याकडील दाखला, सामायिक एकूण धारण क्षेत्राबाबतचा दाखला, विहीर नसल्याबाबतचा प्रमाणपत्र, प्रस्तावित विहीर पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या विहिरीपासून 500 फुटापेक्षा जास्त अंतरावर असल्याचा दाखला, प्रस्तावित विहीर सर्वे नंबर नकाशा व चतुर्सीमा, तसेच भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडील पाणी उपलब्धतेचा दाखला, कृषी अधिकारी यांचे क्षेत्रीय पाणी व शिफारसपत्र, गटविकास अधिकारी यांचे शिफारसपत्र, ज्या जागेवर विहीर घ्यायची आहे त्या जागेचा फोटो, महत्त्वाच्या खुणेसह व लाभार्थ्यासह फोटो, प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास प्रकल्प यांच्याकडील आदिवासी उपयोजनेतून केंद्र शासनाच्या विशेष केंद्रीय सहाय्य व घटनेच्या कलम 275A अंतर्गत उपलब्ध करून दिलेल्या निधीतून राबवण्यात येणाऱ्या योजनेतून लाभ घेतलेला नाही असे प्रमाणपत्र, तसेच ग्रामसभेचा ठराव असणे इथे आवश्यक आहे. आता जर का तुम्हाला जुनी विहीर दुरुस्त करायची असेल किंवा तुम्हाला इनवेल बोरिंग करायचे असेल तर त्यासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहे ते आता आपण जाणून घेऊयात. तर यासाठी तुम्हाला सक्षम प्राधिकारी यांच्याकडील अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र तसेच जात वैधता प्रमाणपत्र इथे असणे आवश्यक आहे. तहसीलदार यांच्याकडील मागील वर्षाचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाखापेक्षा कमी असलेलं वार्षिक उत्पन्न तुम्हाला इथे असणे आवश्यक आहे किंवा दारिद्र्य रेषेखाली असल्यास त्याचे प्रमाणपत्र किंवा BPL card असणे आवश्यक आहे. जमीन धारणेचा अद्ययावत 7/12 उतारा तसेच 8 उतारा इथे असणे आवश्यक आहे. ग्रामसभेचा ठराव तसेच तलाठी यांच्याकडील दाखला, एकूण धारणा क्षेत्राबाबतचा दाखला, विहीर असल्याबाबतचे प्रमाणपत्र, प्रस्तावित विहीर सर्वे नंबर व नकाशा व चतुर्सीमा याचे प्रमाणपत्र असणे इथे आवश्यक आहे. लाभार्थ्याचे बंधपत्र, कृषी अधिकारी यांचे क्षेत्रीय पाणी व शिफारसपत्र, गट विकास अधिकारी यांचे शिफारसपत्र, ज्या विहिरीवर जुनी विहीर दुरुस्ती करायची आहे किंवा तिथे इनवेल बोरिंगचे काम घ्यायचे आहे त्या विहिरीचा काम सुरू होण्यापूर्वीचा फोटो, तसेच इनवेल बोरिंगसाठी भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडील अपंग असल्याचे प्रमाणपत्र, तसेच प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास प्रकल्प यांच्याकडील आदिवासी उपयोजनेतून केंद्र शासनाच्या विशेष केंद्रीय सहाय्य व घटनेच्या कलम 275A अंतर्गत उपलब्ध करून दिलेल्या निधीतून राबवण्यात येणाऱ्या योजनेतून लाभ घेतलेला नाही असे प्रमाणपत्र असणे इथे आवश्यक आहे. आता जर का तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि त्यासाठी जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला www.agriwell.mahaonline.government.in या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर जाऊ शकता. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व लाभार्थी शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.